की समोरून आवाज आला पाहिजे. भारत माता की वंदे वंदे हर हर. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्मृतीला मी प्रथमतः अभिवादन करतो. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतीला वंदन करतो. आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही यांना यांनाही मानवंदना अर्पित करतो. आणि आज आपल्या अहमदनगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित या कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा या दोन्ही कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित आपले अध्यक्ष माननीय श्री अनिलजी मोहिते, नगर दक्षिणेचे अध्यक्ष माननीय दिलीपजी भारसिंग, उत्तर जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय दीपक दिनकर, आपले माजी महापौर सन्माननीय बाबासाहेबजी वाकळे, प्रदेश राज्य परिषदेचे आपले सदस्य सन्माननीय सुनीलजी रामदासी, जिल्हा सरचिटणीस निखिलजी बारे, उपाध्यक्ष बाबासाहेब सानप, जिल्ह्याचे सरचिटणीस महेशजी नामदे, महिला मोर्चाच्या अध्यक्षा श्रीमती प्रियाताई जानवे, जिल्ह्याच्या सरचिटणीस श्रीमती ज्योतिताई दांडगे, माजी नगरसेवक धनंजय जाधव, ज्येष्ठ कार्यकर्ते आणि सबलोक श्रीमती कालिदास कालिदाई केसकर, ज्येष्ठ नागरिक रामदासजी आंधळे, आमचे भानुदास ज्येष्ठ नेते भानुदासजी खोतकर, काहींचा नामोल्लेख राहिला असेल माझ्याकडून, ज्यांनी आज आपण आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये ज्यांनी प्रवेश केला ते आमचे पैलवान सुभाष भाऊ लोंढे, ज्यांच्या आज जागेमध्ये आपण सगळे जमलेलो आहोत, ज्यांनी आपल्या आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, आपल्या कुटुंबासमवेत श्री अनिलभाऊ बोरोडे, सौ पुष्पाताई बोरुडे, श्री अभिजितजी बोरुडे, पद्माताई बोरुडे, महेश भाऊ लोंढे, जालिंदरजी वाघ, असंख्य अशा कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे आणि उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, प्रथमतः कालच्या बिहारच्या ऐतिहासिक विजयाबद्दल मी आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आपले कणखर गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी नड्डा, बिहारचे प्रभारी माननीय विनोदजी तावडे व असंख्य अशा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं या ऐतिहासिक विजयाबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक अभिनंदन करतो. जो फेक नॅरेटिव्ह लोकसभेच्या करता विरोधी पक्षाकडून त्या ठिकाणी सातत्यानं मांडला जायचा, तर तात्पुरत्या स्वरूपाचं त्याला यश मिळालं, पण विधानसभेमध्ये काही तो चालला नाही. आता पुन्हा बिहार विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वोट चोरी एक असा एक नॅरेटिव्ह त्या विरोधी पक्षाने चालवण्याचा निर्णय केला. राहुल गांधींच्या हे लक्षात आलं नाही की त्यांनी एक ब्राझील मॉडेलचा सुद्धा त्या ठिकाणी फोटो दाखवून मोकळे झाले. त्यांचा सुद्धा किती फेक नॅरेटिव्ह सुरू होता हे लोकांना लक्षात आलं. आपल्या राज्यामध्ये ठाकरे बंधू, आपले ज्येष्ठ नेते जाणते राजे या सगळ्यांनी एक मोर्चा काढला. आमची लढाई सत्तासाठी, सत्यासाठी, सत्तेकरता नाही, सत्यासाठी आहे, अशा घोषणा दिल्या. पण या बिहारच्या जनतेनं या सगळ्या व्होट चोरीचे आरोप करण्याचा लोकांचा पूर्ण सुपडासाफ करून टाकला. अशा प्रकारचा ऐतिहासिक निकाल या निवडणुकीत आपल्याला दिला. म्हणजे मला वाटतं काँग्रेस किती जागा निवडून आल्या तर कोणाला विचार लोकांना सांगता येत नाही. कोणी दोन म्हणतं, कोणी तीन म्हणतं, कोणी पाच म्हणतं, म्हणजे सांगायचं लोकांना हेच माहीत नाही आहे. म्हणजे देश पातळीवर त्या पक्षाचं अस्तित्व संपलेलं आहे, तेव्हा राज्य पातळीवर सुद्धा त्या पक्षाचं अस्तित्व पूर्णपणे संपणार आहे या निवडणुकीमध्ये, हे मला या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला या सगळ्या पार्श्वभूमीवर आज देशभरामध्ये एक आनंदाची लहर आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक आत्मविश्वासाची भावना निर्माण झाली आहे. आपल्या देशाचे विश्वनेता प्रधानमंत्री आदरणीय मोदीजी यांच्या सोडावा लागतं त्या जनरेटरवर सुद्धा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आणि आपल्या नेत्याच्या पाहिल्यानंतर आज जगामध्ये सन्मानानं आणि त्या ठिकाणी त्यांचं नाव घेतलं जातं. ऑपरेशन सिंदूरच्या वेळी सगळ्या जगाला आपला देश किती मोठी महासत्ता आहे आणि वक्रदृष्टीने सुद्धा आमच्या देशाकडे पाहिले तर काय परिणाम होतील हे आदरणीय मोदी साहेबांनी जगापुढे सिद्ध करून दाखवलं. आता ऑपरेशन त्रिशूल सुरू आहे. वाटतं आदरणीय मोदी साहेबांचं मला वाटतं हे सगळ्या आतंकवादीच्या विरोधात जी लढाई आहे हे सगळं ऑपरेशन संपल्याशिवाय ते स्वस्थ बसणार नाही आणि भारत देशाचा संपूर्ण पाठबळ आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या पाठीमागे उभा आहे.
भरायचे आहेत पण पैसे ते. मग आता सांगितलं तर घरी
ही आज सगळ्यात मोठी आणि आनंदाची घटना आहे.
किती वाजता हा.
बिहारचा निकाल झाला, पुन्हा विरोधी पक्षांनी हा निवडणूक आयोगाचा विजय असं सांगून टाकला.
लावतो ना दोघांना.
तुम्ही तुम्ही खरं म्हणजे या
हा, तेच आहे दोघांना फोन लावून विचार.
मतदारांचा तुम्ही किती अपमान करणार आहात? आंध्र प्रदेशमध्ये ज्यावेळी काँग्रेसची सत्ता आली त्यावेळी ती होट चोरी नव्हती,
चालेल, मी विचारतो लगेच दोघांना.
कर्नाटकामध्ये सत्ता आली त्यावेळी होट चोरी नव्हती, आणि तिथे भारतीय जनता पक्षाची सत्ता आली तर मात्र होट चोरी आहे. आणि मग आपल्या स्वतःचं अपयश झाकण्याकरता, आपल्या स्वतःचं पाप झाकण्यासाठी अविरतपणे ही लोक अपप्रचार करत राहतात, आपल्या आदरणीय नेत्यांना बदनाम करत राहतात. आणि आता ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे. आपण विधानसभा जिंकली, तिसऱ्यांदा आदरणीय प्रधानमंत्री प्रधानमंत्री झाले, दिल्ली जिंकली, राज्य जिंकलं. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून ही कार्यकर्त्याची लढाई आपल्याला जिंकायची आहे आणि शत प्रतिशत भाजप या सगळ्या महापालिका असेल, नगरपालिका असेल, त्यावर आपण झेंडा फडकवायला पाहिजे. या निश्चय करून आपण सगळ्यांनी कार्यकर्ते आता कामाला लागलं पाहिजे. ज्या ठिकाणी महायुती होईल त्या ठिकाणी महायुती म्हणून सामोरे जाऊ, ज्या ठिकाणी महायुती होणार नाही त्या ठिकाणी स्वतंत्रपणे आपण लढू. भारतीय जनता पक्ष कोणत्या एका पक्ष दुसऱ्या पक्षावर अवलंबून नाहीये. परिस्थिती उलटी आहे, दुसरे पक्ष आपल्यावर अवलंबून आहे अशी स्थिती आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला हे सिद्ध करून द्यायचं आहे.
आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीने महापालिकेच्या निवडणुकीकरता, जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकेच्या निवडणुकीकरता आपण आता सगळे सज्ज झालेलो आहोत. सरकारच्या कितीतरी योजना आहे की लोकांमध्ये आपण जाऊन लोकांना सांगू शकतो. ग्रामीण भागाकरता जी आदरणीय प्रधानमंत्र्यांनी आयुष्यमान भारत योजना आणली, पाच लाखापर्यंत औषध उपचाराचं मोफत व्यवस्था ती तयार झाली. म्हणून प्रत्येकाच्या घरी ते कार्ड गेलेलं आहे. पण लोकांनी सांगितलं पाहिजे की मोदी साहेबांचं कार्ड आहे, नाही तर योजना भाजपाच्या आणि त्या ठिकाणी फ्लेक्स बोर्ड लागतात दुसऱ्या पक्षाचे श्रेय घेण्यासाठी. हे चित्र सुद्धा तुम्हाला बदललं पाहिजे. आणि त्यासाठी कार्यकर्त्यांनी मला वाटतं या ठिकाणी अविरतपणे मेहनत घेण्याची आवश्यकता आहे. या भ्रमात आपण राहू नये की एवढा मोठा बिहारचा विजय मिळाला म्हणजे आता सगळं ऑलबिल आपण घरी जाऊन झोपू आणि लोक आपल्याला मतदान करतील अशी स्थिती नाही आहे. प्रत्येक शहराची राजकीय सामाजिक समीकरणं अतिशय वेगळी आहे आणि या समीकरणाचा विचार करताना आपल्याला आपल्या देशाच्या राज्याच्या सगळ्या योजना या लोकांना तर सांगितलंच पाहिजे. आणि त्यातून मला वाटतं लोकांचं जे आज मतपरिवर्तन होतंय त्या मतपरिवर्तनाला साथ घालण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि ही निवडणूक माझ्या दृष्टीने त्याकरता महत्वाची आहे. आज देश बदलतोय, देश बदललाय, राज्य बदलतंय आणि ही निवडणूक आपल्या अहिल्यानगरला मोठा बदल करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी आमची लढाई आहे. काम करण्यासाठी फार मोठी संधी आहे मित्रांनो. आज संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर शहरीकरण जे झपाट्याने वाढतंय त्याचा परिणाम आपल्या अहिल्यानगर सुद्धा शहर त्याला अपवाद नाही आहे. परंतु शहराची जी रचना आहे, शहराच्या ज्या एकूण विकासाच्या ज्या संकल्पना मांडल्या गेल्या आहेत, मला वाटतं या शहराला पुढे घेऊन जाण्यापेक्षा आपण या शहराला मागे घेऊन चाललो अशा प्रकारचं मला तरी वाटतं. काही अपवादात प्रकल्प ज्यावेळी डॉक्टर सुजय खासदार असताना तो ओव्हरब्रिज झालाय, फ्लायओव्हर झालाय, काही त्या अनेक बाकीचे काही कामं झाले असतील, परंतु अजूनही या शहराला आणखी पुढे घेऊन जायचं आपल्याला.
मग मी आताच मी बाबासाहेब वारकऱ्यांना सांगत होतो, अध्यक्षांना सांगणार आहात की तुम्ही आपल्या शहराचं व्हिजन डॉक्युमेंट तयार केलं पाहिजे. आम्ही कुठे जाणार आहोत, आम्ही आमची अधोगती काय झाली आणि आम्ही काय पुढे काय नवीन निर्माण करणार आहोत, येणाऱ्या तरुण पिढीला आपण काय संदेश देणार आहोत. सगळ्यात जास्त स्टार्टअप्स आपल्या देशामध्ये आहे, किती टक्के स्टार्टअप्स आपल्या शहरामध्ये आहेत, शहराचे आहेत किंवा आपल्या जिल्ह्यातल्या मुलांचे आहेत, याचा सुद्धा आपल्याला केव्हा तरी एकदा लेखाजोखा लोकांसमोर मांडला पाहिजे. औद्योगिक प्रगतीमध्ये आज एम I D C ठप्प झालेली आहे पूर्ण. एम I D सीला आपण चालना द्यायचा प्रयत्न करतो. आता नवीन सहाशे एकर जमीन आता दिली, मी महसूल मंत्री असताना मोफत दिली आपण एम I D सीला खेळ विनामूल्य दिली. आणि माझा प्रयत्न आहे की संरक्षण उत्पादनाचा एक मोठा कारखाना त्या नगरच्या एम I D सीमध्ये सुरू करायला पाहिजे की ज्यामुळं आपल्या तरुणांना रोजगार मिळेल. शिर्डी एम I D सीमध्ये आज दोनशे एकर सुरू आहे. त्याच प्रकल्पाला दोन हजार एकर जमीन के के यांनी सुप्याजवळ दिलेली आहे. मी त्याच लोकांना म्हटलं की सुप्याला जाण्यापेक्षा जा तुम्ही सुप्याला करा, पण आमची जमीन आहे, कारण ह्या संरक्षण उत्पादन कारखान्यामध्ये किमान चार ते पाच हजार तरुणांना रोजगार मिळेल अशी त्याच्यामध्ये व्यवस्था आहे. तुम्ही काय सांगणार तरुणांना, आम्ही हे रस्ते डांबरी करू, ते फ्लायओव्हर करू. लोकांच्या लोकांना ते ठीक केलंच पाहिजे, फ्लायओव्हर केले पाहिजेत, रस्ते रुंद केले पाहिजेत, बाग बगीचे केले पाहिजेत. लोकांना संध्याकाळी सारा तो कोणता तो सिंधी बाग, आता तीन चार पिढ्या झाल्या लोक सिंधी बागच पाहू राहिले, लोक दुसरा बागच दिसायला तयार नाही सिंधी. नागरिकांच्या झपाट्याने बदललंय मित्र, आपल्याला स्वतःला या शहराला पूर्णतः बदलावं लागेल, चांगल्या प्रकारचं नियोजन करावं लागेल, शुद्ध पाणी देण्याच्या व्यवस्थेकरता काही त्याच्यामध्ये सुधारणा करावं लागेल. मी म्हटल्याप्रमाणे रोजगाराच्या संधी उपलब्ध कराव्या लागतील. खड्डेमय रस्ते झालेले जे आपल्या ते पूर्णतः आपल्याला ते नागरिक सुविधा त्या ठिकाणी आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला द्याव्या लागतील. व्यापाऱ्यांना सुरक्षिततेची भावना निर्माण करावी लागेल. हे वर्गणीचं तांडव दरवर्षी निर्माण होतं, ते वर्गणीचं तांडव थांबून काही पर्याय देता येईल का म्हणून तो विचार करावा लागेल. आज रोज वर्गणी आहेत आपल्याकडे आणि ते व्यापारी कंटाळून गेले वर्गणी देऊन. ती वर्गणी व्यापाऱ्यांकडून देण्यापेक्षा त्या वर्गणीदारांना काही पर्याय व्यवस्था आपल्याला करता येईल का तो विचार करावा लागेल की बाबा हा उत्सव वर दरवर्षी करायचा, आमच्या एवढी वर्गणी घेऊन ते काय पण त्याला पर्याय निर्माण करू ना, अशक्य काही नाही आहे.
एक प्रकारचा एक सामाजिक शांतता, औद्योगिक शांतता, व्यापारामधली शांतता, अशा प्रकारचं एक शांतमय वातावरण निर्माण केलं तरच आपलं शहर पुढे जाऊ शकेल, तरच शहराला स्थैर्य मिळू शकेल. आणि मी तुम्हाला खात्री देतो की आपल्याकडे या शहराला पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्या सगळ्या योजना तयार आहेत. पैशाची चिंता तुम्ही करू नका, पैसे आणण्याची जबाबदारी आमची आहे. फक्त तुम्ही योजनेची आखणी व्यवस्थित करा, माझी शहरातल्या लोकांनी विनंती. तर तुम्हाला ते शहर कसंही तुम्हाला माहिती आहे, गल्लीबोळा माहिती आहे, लोकांची त्या ठिकाणी काय केलं पाहिजे शहराकरता म्हणून आवश्यकता केलं पाहिजे ते आपण करू. ऐतिहासिक अहमदनगर अहिल्यानगर ऐतिहासिक शहर म्हणून प्रसिद्ध आहे. इतका वर्ष तो किल्ला आपल्याला ताब्यात घेता येईना, तो किल्ला ताब्यात घेऊ आपण. पर्यटन मोठं स्थळ निर्माण करा, पर्यटनाचा काही नवीन संधी निर्माण कराव्या लागतील. आणि म्हणून मला वाटतं कार्यकर्त्यांनी ठीक आहे निवडणूक लढवायची, इच्छुकांची गर्दी असेल, इच्छुकांची संख्या आहे, माझं मत आहे तुम्ही निवडणुकीला जे लोक इच्छुक उभं राहायला इच्छुक आहेत ना, तर त्यांच्याकडून तुम्ही व्हिजन डॉक्युमेंट मागवा की नगर शहराचा नगरसेवक होताना तुम्ही काय करणार आहात, हे तुम्ही जरा त्याचं व्हिजन त्याला कळून आपल्याला कळून व्हिजन काय त्याचं. आमचं व्हिजन काय, मी टपरा लावणार, आक्रमणाला संरक्षण देणार, अतिक्रमणाला संरक्षण देणार, असं करणार आहे का आपण? मग प्रत्येक आपलं तुम्ही तर करा, तुम्ही एक छोटी कमिटी तयार करा, अध्यक्ष आहेत, माजी महापौर आहेत, काही दोन महिला प्रतिनिधी आहेत, रामदास साहेब आहेत, ज्यांना एक जुना अनुभव शहराचा आहे, लोंढे साहेब आहेत, असे काही पाच सहा दहा लोकांची कमिटी करा, पण ब्रेनस्टॉर्मिंग करा, कारण आता निवडणूक लगेच लागतील. आणि मग त्याचबरोबर साधारण त्या त्या प्रभागातून ज्यांची आता काही लोक जे काही इच्छा आहे ज्यांना व्यक्ती निवडणूक लढवायची त्यांच्याकडे जरा तुमचं काय व्हिजन आहे नगर शहराबद्दलचं, तुमच्या वॉर्डाबद्दलचं, त्याची किती परिपक्वता आहे, त्याला खरंच व्हिजन समजलं का, हे सगळं तुम्हाला त्याच्या व्हिजन डॉक्युमेंटमधून समजणार आहे. त्या कमिटीने त्या अर्जाचे स्क्रुटनी करेल, गुणवत्ता तरी कळेल आपला काय, आणि त्याचबरोबर शहराच्या उद्याच्या विकासाची वाटचाल कशी राहणार आहे, व्हिजन डॉक्युमेंट नगरकरांच्या पुढे आपल्याला मांडायचं आहे. ते आपल्याला काय मांडायचं आहे ते तुम्ही त्यासाठी त्या निमित्तानं तुम्हाला निर्णय करता आला पाहिजे. वेळ कमी आहे आणि ह्या कमी वेळामध्ये तुम्हाला सगळ्यांना काम करायचं आहे. आपल्याला मित्र मी सांगू इच्छितो की ह्या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनिशी या महापालिकेच्या निवडणुकीला आपण सामोरं जाणार आहोत हे तुम्हाला मी सांगतो.
आपली भूमिका अतिशय स्पष्ट पाहिजे, आपलं विजन अतिशय पारदर्शक पाहिजे. आज मला आनंद आहे की आमच्या बोर्डे साहेबांनी भाजपमध्ये प्रवेश केला. बोर्डेजी कुठे आहेत? हा, अरे आपल्याच आश्रयाला आज होता, तुमचं अभिनंदन. आमचे हा ना, आमचे सुभाषराव, आमचे लोंढे साहेब पैलवान, त्यांनी आज या ठिकाणी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह पक्षात प्रवेश केला. आज दिवसेंदिवस भारतीय जनता पक्षाची ताकद वाढत चाललेली आहे. नवा जुन्याचा मेळ घालावाच लागेल तुम्हाला. नवे लोकांना घेताना जुन्या लोकांना अन्याय होणार नाही की आपण काळजी घेऊ. तुम्ही त्या तिथे तुम्हाला मी सांगतो. आणि शेवटची विनंती करणार आहे की आता जिल्ह्यामध्ये बारा नगरपालिका सुरू आहे. बहुतांशी ठिकाणी भाजपाचा एकला चलो नारा आहे, काही ठिकाणी महायुती आहे, काही ठिकाणी अर्धी युती आहे. अर्धी युती म्हणजे काही ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी, काही ठिकाणी भाजप आणि सेना आहे, आणि काही ठिकाणी निव्वळ भाजप आहे, आणि काही ठिकाणी भाजप सेना आणि राष्ट्रवादी आहे. परंतु माझी आपल्या सगळ्यांना कार्यकर्त्यांना विनंती की या सगळ्या बारा महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात सुद्धा तुमची निवडणूक आता थोडी लांब आहे. आता मला पंधरा उद्या सोमवार मंगळवारी जिल्हा परिषदेची आचारसंहिता सुरू होईल. हे संपलं का आम्हाला ते पाठीमागे लागणारच आहे. म्हणजे निवडणुकीमध्ये आता मला वाटतं जानेवारी उजाडेपर्यंत महापालिकेचं इलेक्शन होईपर्यंत काय तर मला वाटतं आम्हाला स्वस्त बसू देणार नाही कोणी. तर पंच्याहत्तर जागा आहे जिल्हा परिषदेच्या, बारा पंचायत समिती आहे. पुन्हा ते जबाबदारी तर माझ्यावर जाणार आहे ती, आणि ते संपल्यानंतर तुमची जबाबदारी पुन्हा. पण म्हणून आता या बारा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमचे जे जे नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल कोणत्या कोणत्या शहरामध्ये नगरपालिकेच्या, तिथे तुम्ही आपल्या पक्षाच्या उमेदवाराला मदत करा. तिथे जाऊन त्यांना काही काही मतदानामध्ये काय वाढ होतील त्या दृष्टीने प्रयत्न करा. तुमच्या काही जाण्यामुळे आपल्या उमेदवाराची ताकद वाढेल, उमेदवार विजय होण्यामध्ये मदत होईल, तो आपण प्रयत्न करा. कारण आपण हा सगळ्यांचा एकत्रित प्रयत्न आहे. आपले आमदार महोदय आहेत, आपले सभापती राम शिंदे साहेब आहेत, मी आहे, पालकमंत्री म्हणून जो तो म्हणतो पालकमंत्री जबाबदारी. आता पालकमंत्री जबाबदारी आहेत माझी, तर तुमच्या सगळे बरोबर असले आणखी मला बळ येईल त्याच्यामध्ये.
सगळे ग्रामीण भागातलेच ते इथं.
हा
नेते सगळे ग्रामीण भागातूनच इथं आले.
नाही, म्हणून सांगतो मी की जिल्हा परिषद निवडणूक झाल्या की महापालिका सुरू होणार आहे मी म्हटल्याप्रमाणे. त्यामुळं एक आज शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये माझी अपेक्षा काय आहे की ज्यांना उमेदवारी करायची ज्यांना करायची नाही, पण निदान भारतीय जनता पक्षासाठी वातावरण तयार करा ना. प्रभागात फिरा, लोकांच्या पर्यंत जा, आपल्या काय योजना आहेत एखादं एक प्राथमिक पत्र काढा ना, काय आपण दिलेलं आहे त्याची लोकांच्या घरापर्यंत जाऊ द्या माहिती.
नंतर प्रभागामध्ये जाऊन एखादी समिती प्रभागामध्ये तुम्ही नेमा, ते जाऊन त्या मुलाखती घेतील, जाऊन लोकांना भेट, कोण उमेदवार इच्छुक आहे ते त्यांच्या त्यांच्याशी मुलाखती करतील. ही ही प्रक्रिया लगेच एक दिवस होणार नाही अध्यक्ष. आज सुरू केली तुम्ही तर पुढच्या दोन महिन्यात तुम्हाला काहीतरी निष्कर्ष येतात तुम्ही की खरं आमची ताकद कुठे आहे, कुठं आग्रह धरला पाहिजे, कुठे निवडणूक लढवली पाहिजे, आपल्या कार्यकर्त्याचा आग्रह कोणत्या वॉर्डामध्ये आहे, ते फार महत्त्वाचं आहे. जागा वाटप किती याला महत्त्व नाही आहे, किती निवडून येणार आहे त्याला महत्त्व आहे. द्या मला पन्नास जागा आणि किती येणार, पंधरा निवडून येणार आहे. ज्याला इलेक्टिव्ह मेरिट आहे, जो निवडून येऊ शकतो त्याची ताकद एक आहे, पक्षाची ताकद राहील. आमची चिंता करू नका, आम्ही पूर्ण ताकद तुम्हाला देऊ, पण तुम्ही माणसं आता निवडले पाहिजे. ही काही निवडणूक सोपी नाही तुम्हाला सांगतो. म्हणजे तुमच्या सगळ्या निवडणुका पाहिल्यानंतर मी का अस्वस्थ होतो, म्हणजे काय काय करावं लागणार आहे, नगरपालिकेला काय करावं लागेल, जिल्हा परिषदेला काय करावं लागेल, महापालिकेला काय करावं लागेल, पण ते आम्ही करू काय करायचं ते. पण निदान तुमच्या निष्कर्षापर्यंत तुम्ही एक दोन दोन उमेदवार किमान त्या प्रभागामध्ये तुमचे आले पाहिजे समोर एका जागेसाठी. काही ठिकाणी आपल्याला प्रभाग प्रभागामध्ये जागा वाटप करताना चिन्ह तर समान द्यावं लागणार तुम्हाला एका प्रभागात, असा माझा विचार आहे. म्हणजे मला माहिती आहे, बरोबर ना. काही ठिकाणी चिन्हांचा काहीतरी फेरबदल होईल. जर शत प्रतिशत भाजप झालं तर मग चिन्ह बदलायचा प्रश्न नाही आहे, तो आपल्याला विचार करता येईल. पण एकदा तुम्ही मला खात्रीपूर्वक सांगा सगळ्यांनी मिळून, महिनाभर घ्या, नोव्हेंबर आपल्या हातामध्ये, डिसेंबरमध्ये आता पंधरा सोळा तारखेला आमचं जिल्हा परिषद निकाल लागले, लगेच महापालिका सुरू होणार. तुम्हाला एक दोन एजन्सी देतो, चांगल्या त्यांच्याकडून तारून सराव करून घ्या. शेवटी जो सर्वेक्षण होणार आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुमचे नाव आमच्या समोर येतील, आम्ही सर्वेक्षणची आम्ही यादी देऊ लोकांना, संभाव्य लोकांची. जो सर्वेक्षणाचा रिपोर्ट येईल त्याप्रमाणे आपण निर्णय करणार असं तुम्हाला. राधाकृष्ण विखे फार त्याला राधाकृष्ण विखे आवडतो त्याचा काय उपयोग नाही, तो जनतेला आवडला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. आणि त्या सर्वेक्षणामध्ये जे शिफारशी ज्या आम्ही ते कोर कमिटी दाखवा मी की बाबा ह्या प्रभागामध्ये ह्या आम्ही नाव चार दिले होते, ह्या दोन नावाची शिफारस आपल्या सर्वेक्षण कंपनीने केलेली आहे. म्हणजे निपक्षपाती करू आपण, तुम्हाला कुणी भेटणार नाही. तर तुम्ही वाट पाहत, आम्ही तुम्ही शोधत बसणार बऱ्याच वेळा कोण आहे सर्वे करणारा, मग त्याला गाठू, त्याचा त्याचा काहीतरी करू, तर तुम्हाला समजणार नाही तो ही लोक कोण आहेत. हे स्थानिक कोणीच नाही आहे, तुमच्या कोणाच्या ओळखीचे नाही आहे, कोणाचे नातेवाईक नाही ते.
इतका निपक्षपाती तो काम होणार आहे. तर कुठल्या परिस्थितीमध्ये ही महापालिका भारतीय जनता पक्षाच्या आधिपत्याखाली आपल्याला आणायची आहे, जिंकायची आहे, ही भूमिका माझी आहे, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. मी पुन्हा एकदा मनापासून बोर्डे साहेबांना, लोंढे साहेबांना, त्यांच्या सर्व सहकार्यांचं अभिनंदन करतो. आपण आल्यामुळे पक्षाची ताकद निश्चित वाढणार आहे, आपलं सहकार्य मिळेल. मी शहर जिल्हा अध्यक्ष अनिल मोहिते साहेबांचं अभिनंदन करतो. अतिशय अल्पावधी काळामध्ये त्यांनी अनेक सगळ्या संघटनांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, सगळ्या लोकांना एक विचाराला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. आपले बाबासाहेब आहेत, त्यांचा अनुभव दांडगा आहे, आमच्या त्या ताई आहेत, सानप आहेत, सगळे म्हणजे सगळे अनुभवी लोक आहेत. आमचे भानदास पाटील असतील, रामदास साहेब तर सगळे जुने आहेत. आणि तुम्ही बसलेले सगळे ते काही कमी तुम्हाला कोणी लेखत नाही. म्हणजे ब-, इथं प-, प्रत्येक बसणारा एक तोलामोलाचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्षाचा इथं बसणारा प्रत्येक जण एक हिरा आहे. आणि त्यामुळे तुम्हाला एक फार मोठी जबाबदारी पुढे जायचं, इतिहास घडवायचा आपल्याला. तुमची तयारी आहे का?
भारतीय जनता पार्टीचा.
उमेदवार उमेदवारी मिळाली तरी इतिहास घडणार नाही, मिळाला तरी असं पाहिजे. उमेदवारी नाही, इतिहास नाही. मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.